राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि या पक्षातील नेत्यांचा समारोप केल्याशिवाय राहणार नाही असं वक्तव्य राज्याच्या ग्रामविकास मंत्री Pankaja Munde यांनी बीडमधील एका सभेत केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या परिवर्तन यात्रेचा समारोप येत्या तेवीस तारखेला परळी येथे होणार आहे. या कार्यक्रमाला राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार हे देखील उपस्थित राहणार आहेत. खरं तर परळीतील नेत्याने यात्रेचा शुभारंभ परळीतून करायला हवा होता, मात्र येथून समारोप केला जातोय असं सांगत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांसह त्यांच्या पक्षाचाच समारोप केल्याशिवाय राहणार नाही अशी राजकीय चिथावणी राज्याच्या ग्रामविकास मंत्री Pankaja Munde यांनी जाहीर सभेत दिली आहे. दिंद्रुड येथे आयोजित पाणी पुरवठा योजनेच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. आपण पाहूयात की Pankaja Munde यांनी नेमकं काय वक्तव्य केलंय.
जे जे या परळीमध्ये या सभेला येणार आहेत त्यांचा समारोपाची ती सभा असणार आहे, हे जाहीर आज मी तुम्हाला सांगतो. त्या परळी त्या मुंडे साहेबांच्या पोटी ज्यांनी तुम्हाला राजकारणातून हद्दपार केलं होतं त्यांच्या पोटी माझा जन्म झाला आणि मी त्यांच्या साक्षीने तुमचा समारोप पक्षाचा गुंडाळून आम्ही ठेवल्याशिवाय राहणार नाही, हे जाहीर.
यावेळी बोलताना त्या पुढे म्हणाल्या की राष्ट्रवादीचं आणि काँग्रेसचं सत्तर वर्षांचं खरकटं आम्ही काढलं, खंडणीखोर आणि गुन्हेगारी मुंडे साहेबांनी संपवली. आता राष्ट्रवादीने फक्त कार्यकर्ते पोसले आहेत आणि आता ते यात्रा काढत आहेत. गळे काढणारे काय हल्ला करणार असं म्हणत नाव न घेता धनंजय मुंडे यांच्यावर पंकजा यांनी टीका केली आहे. तसंच परळीत राष्ट्रवादीचे लोक पार्टी देऊन निवडून येतात असंही त्या म्हणाल्या. या संदर्भात Pankaja Munde यांना प्रत्युत्तर देताना राष्ट्रवादीचे प्रवक्ते Navab Malik यांनी Pankaja Munde घाबरून असं वक्तव्य करत असल्याचं म्हटलं आहे. जे राष्ट्रवादी पक्ष संपवण्याची भाषा करत आहेत ते घाबरले आहेत. राजकारणात कोणाला संपवायचं हे जनता ठरवते. येणाऱ्या काळात परळीची जागा राष्ट्रवादी जिंकेल. पंकजाताई घाबरून हे वक्तव्य करत आहेत असा घणाघाती आरोप राष्ट्रवादीचे प्रवक्ते Navab Malik यांनी केलाय. Navab Malik यांनी काय म्हटलंय ते पाहूयात.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निर्धार परिवर्तनाचा सभेचा समारोप परळीमध्ये होत आहे. ज्या पद्धतीने मंत्री महोदया Pankaja Munde बोलताय याच्यातून दिसून येते कुठेतरी ते घाबरलेले आहे. राजकारणात कोणाचा हातच नसते कोणाचा समारोप करणे. जनता ठरवते कोणाला हरवायचं आहे, कोणाला जिंकवायचं आहे. मला वाटते ज्या पद्धतीने लोकांच्या या सभेकडे कल आहे ते बघून त्यांच्या मनात कुठेतरी भीती असेल आणि त्या भीतीपोटी या पद्धतीने ते बोलत आहे. निश्चित रूपाने येणाऱ्या काळामध्ये जेव्हा केव्हा निवडणुका होतील परळीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिंकणारच आहे. त्यामुळे घाबरून या पद्धतीने पंकजाताई बोलत आहे.